मराठा आरक्षणासाठी वैरागमधून निघणार विराट मोर्चा. अठ्ठावीस ऑगस्टला शेकडो वाहने करणार शिवनेरीकडे कूच. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुकारलेल्या आंदोलनाला आता वैराग भागातून मोठा पाठिंबा मिळत आहे. जरांगे पाटील यांच्या एकोणतीस ऑगस्ट रोजीच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी डॉक्टर कपिल कोरके यांच्या नेतृत्वाखाली अठ्ठावीस ऑगस्ट रोजी वैरागमधून शिवनेरीकडे हजारो मराठा बांधव कूच करणार आहेत. या मोर्चात शेकडो वाहनांसह इतर समाजातील बांधवही मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. गेल्या दोन अडीच वर्षापासून मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष सुरू आहे. त्यांच्या आंदोलनाला दडपण्याचा अनेक वेळा प्रयत्न झाला, तरीही त्यांनी माघार घेतली नाही. आता एकोणतीस ऑगस्टपासून ते मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसणार आहेत. या उपोषणाची तयारी म्हणून जरांगे पाटील यांनी राज्यभर घोंगडी बैठका घेऊन समाज जागृत करण्याचे आवाहन केले होते. याच आवाहनाला प्रतिसाद देत वैराग भागात डॉक्टर कपिल कोरके यांनी ठिकठिकाणी झंझावाती दौरे केले आणि घोंगडी बैठकांद्वारे मराठा समाजाला एकत्र आणले. या बैठकांमध्ये त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेची माहिती दिली आणि या लढ्यात सहभागी होण्याचे महत्त्व पटवून दिले. त्याच अनुषंगाने अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता वैराग येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाची सुरुवात होणार आहे. डॉक्टर कपिल कोरके यांच्यासोबत शेकडो गाड्यांसह हजारो मराठा बांधव आणि इतर समाजाचे लोक या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शिवनेरीकडे रवाना होतील. पुन्हा हा योग नाही असे आवाहन करत डॉक्टर कोरके यांनी जास्तीत जास्त मराठा बांधवांना या ऐतिहासिक आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
सगळ्यांना जय शिवराय. आज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी घोषणा केल्याप्रमाणे आज आंतरवालीतून त्यांनी मुंबईकडे कूच केलेली आहे. आज आपल्या वैराग भागातील मराठा समाजाला आवाहन करतो, जे कोणी घरात बसले असतील त्यांनी जास्तीत जास्त आपल्या गाड्या कशा मुंबईला नेतील, आपली लेकरं कशी आपले जास्तीत जास्त मुंबईला पाठवता येतील आणि आपल्या पिढ्यांचं कसं कल्याण करा करता येईल ही जास्तीत जास्त आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण मनोजदादासारखा माणूस आपल्या परत भेटणार नाही, मनोजदादासारखा माणूस आपल्याला परत भेटणार नाही. माझी मराठा समाजाला एक विनंती आहे, आता आरपारची लढाई आहे, आत्ता नाही तर कधीच नाही, आत्ता नाही तर कधीच नाही. आणि माझी सरकारला विनंती अशी आहे, ज्या आमच्या आमच्या स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म ज्या किल्ल्यावर, शिवनेरी किल्ल्यावर झाला, त्याच किल्ल्यावर मराठा आरक्षणाची सरकारनं घोषणा करावी ही सरकारला आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही विनंती करतो. आणि दुसरं, उद्या आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक वैराग या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आम्ही सगळे बार्शी वैराग टू बार्शी, बार्शीवरून शिवनेरीला आम्ही मार्गस्थ होणार आहोत होणार आहोत. जास्तीत जास्त मराठा समाजानं इथं आपल्या वैरागमध्ये आठ वाजता सर्वांनी जमा व्हावे हीच विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.